नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipe मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे tomato chi bhaji कशी बनवायची याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अतिशय सोपी पद्धत मी या ठिकाणी शेअर केलेली आहे. तुम्ही ही भाजी टिफिनसाठीही ती लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी ही भाजी तयार होते. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही इथे बघू शकता, खूपच सिंपल अशी रेसिपी मी या ठिकाणी शेअर केलेली आहे. खायलाही तेवढीच टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे हे आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे 7 ते 8 लसूण पाकळ्या आपण ह्या चिरून घेतलेल्या आहे, त्याचे तुकडे करायचे आहे, तेही यामध्ये आपण टाकून घेतलेले आहे. यानंतर मी 2 हिरव्या मिरच्या त्या आपण मधोमध कापून घ्यायच्या आहे, हे आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचे आहे. यानंतर आपण यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे हे बारीक चिरून घेतलेले आहे. हे आपल्याला गुलाबी रंगापर्यंत होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेत आहे, 1/4 चमचा. व्यवस्थित आपल्याला गोल्डन रंगावर आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा परतला गेला आहे. यामध्ये इथे मी 4 tomato घेतलेले आहे, हेही आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहे. आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. यानंतर 1/4 चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर हे सर्व टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपले हे व्यवस्थित परतले गेले आहे. आता आपण मी इथे अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहे. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. आपल्याला पाणी टाकून व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याची आपण वाफ काढून घेणार आहोत 5 मिनिटासाठी. यावर आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत. व्यवस्थित tomato हे आपल्याला कुक करून घ्यायचे आहे. इथे आपले tomato अजून कुक करून घेऊया आपण. 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. आपले इथे tomato व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे. आता आपण यामध्ये मी इथे 1 वाटी फरसाणचा वापर केलेला आहे. इथे मी मिक्स फरसाण वापरलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करून देणार आहोत. इथे आपली टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही इथे मिक्स फरसाणच्या ऐवजी बारीक शेव, तुम्हाला जेही फरसाणचा प्रकार तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. खूपच टेस्टी अशी ही भाजी तयार होते. तुम्ही ही नक्की ट्राय करा. इथे मी सर्विंग प्लेटमध्ये भाजी काढून घेत आहे. तुम्ही ते बघू शकता, अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. टिफिनसाठीही तुम्ही ही रेसिपी करू शकता. तुम्ही ते बघू शकता किती सुंदर रंग आपल्या टोमॅटोच्या भाजीला आलेला आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. खूपच टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते. धन्यवाद.